ठाणे रेल्वे स्थानकातील पादचारी पुलांवर प्रवाशांचा भार हलका करण्यासाठी रेल्वे प्रशासनानं मुंबई दिशेकडे नवा पादचारी पूल प्रस्तावित केलाय. हा पूल फलाट क्रमांक 1, 5 आणि 6 वर उतरणारा आहे. तसंच स्थानकाच्या पूर्व पश्चिमेला जोडणारा आहे. या नव्या पुलामुळे प्रवाशांचा इतर पादचारी पुलांवर होणारा भार मोठ्या प्रमाणात हलका होणार आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून दिवसाला 7 ते 8 लाख प्रवाशांची ये-जा होत असते. मध्य रेल्वे मार्गावरील सर्वाधिक गर्दीच्या रेल्वे स्थानकांपैकी ठाणे रेल्वे स्थानक आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गिकेसह ठाणे नवी मुंबई शहराला जोडणाऱ्या ट्रान्स हार्बर मार्गावरील प्रवाशांचा भार देखील ठाणे रेल्वे स्थानकात असतो. रेल्वे स्थानकात 10 फलाट असून स्थानकात 6 पादचारी पूल आहेत. या पुलांवर प्रवाशांची तुफान गर्दी असते. सकाळी आणि रात्रीच्या वेळेत गर्दी वाढल्यास प्रवाशांमध्ये अनेकदा वादाचे प्रसंग उद्भवतात. मागील वर्षी पावसाळ्यात गर्दीमुळे पादचारी पुलांच्या जिन्यांवर चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाल्याच्या अनेक चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित झाल्या होत्या. ठाणे स्थानकातील फलाट क्रमांक 5 आणि 6 वर नेहमी गर्दी असते. यातील फलाट क्रमांक 5 हा कर्जत, कसारा, कल्याणच्या दिशेने जाणाऱ्या जलद उपनगरीय रेल्वे गाड्यांसाठी आहे, तर फलाट क्रमांक 6 वरून मुंबई दिशेकडे वाहतूक करणाऱ्या उपनगरीय रेल्वे गाड्या धावतात. या फलाटांवर लांब पल्ल्यांच्या गाड्यांना देखील थांबा आहे. यामुळे या फलाटांवर उपनगरीय रेल्वे गाड्यांच्या प्रवाशांसोबत लांब पल्ल्यांच्या गाड्यातील प्रवाशांचा देखील भार वाढत असतो. ठाणे रेल्वे स्थानकातील पश्चिमेकडील फलाट क्रमांक 1 वर हा पूल उभारला जाणार असून तो पूर्वेला जोडला जाणार आहे. तसंच या पादचारी पुलाचे जिने फलाट क्रमांक 1, फलाट क्रमांक 5 आणि 6 ला जोडले जाणार आहेत. तसंच हा पूल पूर्वेकडील भागात उतरता असणार आहे. त्यामुळे पूर्व आणि पश्चिमेला जाणाऱ्या प्रवाशांनाही दिलासा मिळणार आहे. येत्या महिन्यात या पुलाच्या कामांबाबत रेल्वे मंडळाची मंजुरी मिळणार आहे. त्यानंतर निधी मंजूर झाल्यास पुलाचं काम सुरू होऊ शकतं, अशी माहिती सूत्रांनी
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
घोडबंदर येथील वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असलेल्या भाईंदरपाडा उड्डाणपुलाचं आज लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्थानिक आमदार, परिवहन मंत्री, इतर पदाधिकारी आणि मान्यवरही उपस्थित होते. हा उड्डाणपूल सुरू झाल्यानं या भागात होणाऱ्या वाहतूक कोंडीतून नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसंच या परिसरातील नागरिकांसाठी उड्डाणपुलाखाली भुयारी मार्गिका देखील बांधली आहे. त्यामुळे अपघातावर आणि बेशिस्त वाहतुकीवर देखील आळा बसण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून हा पूल बांधून पूर्ण झाला होता, परंतु लोकार्पण होऊ न शकल्यानं पूल सुरू झाला नव्हता. आज तो सुरू झालाय. ठाणे, भिवंडी, मुंबई आणि नवी मुंबई या शहरातून बोरिवली, वसई विरार आणि गुजरातच्या दिशेनं हजारो वाहनं वाहतूक करतात. तसंच वसई भागातील नोकरदार देखील घोडबंदर रस्ते मार्गे ठाणे, नवी मुंबईच्या दिशेनं येत असतात. गेल्या काही वर्षांपासून मुंबई महानगर प्रादेश विकास प्राधिकरणानं घोडबंदर मार्गावर वडाळा, घाटकोपर, कासरवडवली आणि पुढे गायमुख या मेट्रो 4 आणि 4अ मार्गिकेच्या निर्माणाचं काम सुरू केलंय. त्यामुळे घोडबंदर मार्गिकेवरील सेवा रस्ते, मुख्य रस्त्यालगत आणि दुभाजकांवर ठिकठिकाणी मार्ग अवरोधक उभारलेत. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होत आहे. घोडबंदर मार्गावर सध्या चितळसर, मानपाडा, पातलीपाडा आणि वाघबीळ भागात उड्डाणपूल आहेत, परंतु वाहनांचा भार आणि अरुंद रस्ते यामुळे घोडबंदरवरील वाहतूक नेहमी संथ असते. घोडबंदर मार्गावरील भाईंदरपाडा परिसरात लोकवस्ती वाढली आहे. तसंच या भागात आणखीन एक उड्डाणपूल निर्माणाचं काम MMRDAनं सुरू केलं होतं. या उड्डाणपुलाचं काम पूर्ण झालंय. हा उड्डाणपूल बुधवारी सुरू होण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या पुलाचं आता लोकार्पण करण्यात आले. उड्डाणपूल सुरू झाल्यानं भाईंदरपाडा, नागला बंदर, गायमुख, कासरवडवली भागात होणाऱ्या कोंडीपासून नागरिकांना दिलासा मिळणार आहे. उड्डाणपुलाखालून दोन भुयारी मार्गिका जातात, त्यामुळे परिसरातील नागरिकांना ये जा करण्यासाठी उड्डाणपुलाखालून वाहतूक करण्यास किंवा मार्गिका ओलांडता येऊ शकते. त्यामुळे विरुद्ध दिशेने होणाऱ्या बेशिस्त वाहतुकीला आळा बसू शकतो.
मॅडम थोडं पाठी या.
भाईंदरपाडा
सर, वेळेत पूर्ण झालेलं काम आहे.
भाईंदरपाडा इथं उड्डाण पुलाचं आपण उद्घाटन आता केलेलं आहे आणि आताच मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थित आपण तिकडे दहिसर ते काशीगाव या ठिकाणी त्याचाही ट्रायल रन मेट्रोचा घेतला आहे. MMRDA मध्ये, MMR क्षेत्रामध्ये या ठिकाणी डबल डेकर मेट्रो आणि फ्लायओव्हर ही संकल्पना पहिल्यांदा या ठिकाणी MMR सुरू होते आणि वेळेमध्ये कंप्लीट झालेला हा फ्लायओव्हर आहे. मी या विभागाचे आमदार आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचं अभिनंदन करतो. त्यांनी याचा पाठपुरावा करून या ठिकाणी वेळेमध्ये हे काम पूर्ण झालेलं आहे. MMRDAला देखील मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या सर्व मुखर्जी आहेत, त्यांची टीम आहे, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगलं काम, उत्तम क्वालिटीचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि याचा फायदा म्हणजे खालून पण गाड्या जातील, वरून गाड्या जातील, त्याच्यावर मेट्रो जाईल, त्यामुळे तिहेरी फायदा तिथल्या जनतेला होईल आणि त्यामुळे ट्रॅफिक डिकंजेस्ट होईल. यामुळे इथं घोडबंदरवर होणारी वाहतूक कोंडी जी आहे ती दूर होईल आणि मेट्रोचं नेटवर्क जे आहे आता वडाळा ते गायमुख, आताच आमची चर्चा झाली मुख्यमंत्री आणि आमची आणि मंत्री महोदयांची की गायमुख ते आपला दहिसर चेक नाका हा जो काही स्ट्रेच आहे तो देखील तात्काळ सुरू करायचा.
कासेगाव ते दहिसर मेट्रोचा टप्पा पूर्ण झाला असून त्याचं टेक्निकल टेस्टिंग केलं जात आहे. टेक्निकल टेस्टिंग झाल्यानंतर हा टप्पा प्रवाशांसाठी सुरू होणार आहे. या टेक्निकल टेस्टिंग वेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार उपस्थित होते. मेट्रोच्या या टप्प्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेस वेवर असलेला वाहतुकीचा ताण कमी होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी आमच्या तिघांची विकासाची एक्सप्रेस सुसाट निघाली असं सांगत महायुती भक्कम असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. वेस्टर्न एक्सप्रेस वे डिंगचेस्ट करण्यासाठी मेट्रोचा हा टप्पा महत्त्वाचा आहे. हा टप्पा सुरू झाल्यानं वाहतूक कोंडी कमी होईल. नेताजी सुभाषचंद्र मैदान ते बांद्र्यापर्यंत सीमलेस कनेक्टिव्हिटी वेस्टर्न एक्सप्रेसवेवर करायची असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. MMR विभागात पहिल्यांदा डबल डेकर ब्रिज या टप्प्यात तयार करण्यात आलाय. यामध्ये फ्लायओव्हर आणि मेट्रो एका स्ट्रक्चरमध्ये पाहायला मिळेल. मीरा भाईंदर सारखा भाग असून तिथली वाहतूक कमी करण्यासाठी हा टप्पा होणार आहे. डोंगरीपर्यंतचा टप्पा असून त्याचा विस्तार विरारपर्यंत मेट्रोचा प्रवास करता येणार आहे. सगळ्या मेट्रो एकमेकांना जोडल्या जात असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं.
यंदा 50 आणि पुढच्या वर्षी 62 किलोमीटरचा टप्पा पूर्ण करण्याचं ठरवलंय. 2019 पासूनच काम सुरू केलं असून 2027 अखेरपर्यंत पूर्ण करण्याचा मानस आहे. मुंबईत प्रवाशांसाठी फायदा होईल अशी आशा मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. वाढवणजवळ आपल्या बुलेट ट्रेनचं स्टेशन येत आहे. त्याला मेट्रो जोडण्याचं काम करावं लागणार आहे. त्याचं प्लॅनिंगही सुरू आहे. तसंच कोस्टल रोडला कनेक्टिव्हिटी संदर्भात विचार सुरू आहे. जेव्हा आपण विरारचा प्रस्ताव तयार करणार आहोत त्यामध्ये कोस्टल रोडला कनेक्टिव्हिटी असेल असा प्रयत्न करू, असंही फडणवीस यांनी सांगितलं. महायुतीबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या विधानामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्यात. फडणवीस यांनी आम्ही तिघं एकत्र आहोत, तिघांनी विकासाची एक्सप्रेस सुरू केली आहे, ती एक्सप्रेस सुसाट निघाली आहे, त्यात कुणीही स्पीड ब्रेकर आणू शकत नाही. कुणाला बूस्टर द्यायचा असेल तर वेगळी गोष्ट आहे, परंतु स्पीड ब्रेकरला आता इथे जागा नाही. फडणवीस यांच्या या विधानानंतर बूस्टर कोण देणार याची चर्चा रंगली आहे. शरद पवार, जयंत पाटील की राज ठाकरे असा प्रश्नही उपस्थित झालाय.